मित्रमैत्रिणींनो, आजची गोष्ट आहे प्रेयसीकडून ज्याने 2.5 कोटी रुपये उकळले अशा एका तरुणाची. सध्या सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियामुळं नवीन मित्र मैत्रिणी आपल्याला भेटत असतात. सगळं आपण छान छान आहे अशा पद्धतीने भासवत असतो सोशल मीडियावर. त्याच्यामुळे नेमका माणूस कसा आहे, तो काय करतो हे आपल्याला काहीही समजत नाही. परंतु आपण जे सोशल मीडियावर दिसतं त्याच्यानुसार त्याच्यावर भाळतो, प्रेम करतो. असे खूप प्रकरणं तुम्ही आम्ही पाहिलेली आहे. तर आजची जी गोष्ट आहे ती कर्नाटकच्या बंगळुरूमध्ये घडलेली आहे आणि ही घटना इतकी विलक्षण आहे की एका साध्या प्रियकरानं तब्बल 2.5 कोटीची एका मुलीची ब्लॅकमेल करून फसवणूक केलेली आहे. हे दोघ जण ॲक्च्युली एका शाळेमध्ये एकत्र शिकत होते, बोर्डिंग स्कूलमध्ये एकत्र शिकत होते. पदवी दरम्यान ते शिक्षण घेत असताना त्यांचा थोडाफार संपर्क होता, परंतु दरम्यानच्या काळात त्यांचा संपर्क पूर्णपणे तुटला होता. पण कर्नाटकाच्या बंगळुरूमध्ये तो आज एकमेकांना त्यांनी सोशल मीडियावरती असल्याचं पाहिलं, एकमेकांशी चॅटिंग सुरू झाली आणि त्या चॅटिंगमधून त्या मुलीला संबंधित प्रियकराबाबत प्रेम वाटू लागलं. आता प्रेम वाटू लागल्याच्या नंतर हिला वाटलं आपलं खूप चांगलं प्रेम आहे, परंतु त्या प्रियकराच्या डोक्यात वेगळाच डाव होता आणि तो त्यांनी डाव चक्क साधला. जवळजवळ महिना दीड महिना त्यांनी चांगलं ब्लॅकमेलिंग केलं तिला. जे काही नियोजन केलेलं असेल ब्लॅकमेलिंगचं त्याच्यानुसार त्यांनी योग्य पद्धतीने हे केलं. परंतु एक लिमिट असते कोणत्याही गोष्टीची. ब्लॅकमेलिंग एखादी मुलगी किती सहन करणार, किती पैसे देणार? 2.5 कोटीच्या वरती पैसे गेल्याच्या नंतर तिला वाटलं की आता हे प्रकरण पोलिसात देणं गरजेचंच आहे आणि त्यामुळे ती पोलिसात गेली. म्हणून हे प्रकरण तुम्हा आम्हा सगळ्यांना समजलं. लोकमतमध्ये याबद्दल एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे, त्यावरनंही छोटेखानी स्टोरी मी तुम्हाला सांगत आहे. तर बोर्डिंग स्कूलमध्ये एकत्र शिकत असणाऱ्यांचा पुन्हा संपर्क आला. ते एकमेकांना डेटिंग करू लागले, भेटू राहिले लागले. तर कुमार नावाच्या या आरोपीने काय केलं, तर त्या मुलीला लग्नाचं वचन दिलं. आपण लग्न करणार आहोत, लग्नाच्या आणाभाका घेतल्या, त्यामुळे तिलाही विश्वास वाटला. शक्यतो मुलींना सहजपणे विश्वास वाटतो असा इतिहास आहे. वर्तमानात मुली फसवणूक करण्याचा आपण पाहतो, परंतु हे जे इतिहासात जे म्हटलं जातं त्या पद्धतीनेच ही घटना घडली. मुलगी चांगली पैसेवाली होती म्हणून याचंही बरं चाललेलं होतं, परंतु मग लग्नाच्या आणाभाका झाल्याच्या नंतर बाहेर फिरायला गेले ते. मग तरुण तरुणीचा संबंध आला.
त्या तरुणाने तिचे खाजगी फोटो काढले. तो म्हटला की हे काय माझ्यासाठी आहे बुवा, मला कधीतरी पाहावंसं वाटलं तुला, तर मी त्याच्यासाठी तुझा फोटो घेतलाय, व्हिडिओ घेतलाय, अशा पद्धतीने केलं. परंतु एखाद्या मुलीला सहजपणे जाणवायला पाहिजे होतं की हे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर नाहीये, परंतु तरुण असताना तारुण्यात आपल्याला सेक्सविषयीची जाणीव जागृत होऊन अशी काही गोष्टी बरेच जण करतात. पण मग व्हिडिओ का काढून द्यायचा बुवा? पण हिला काही समजलं नाही. तिने त्या तरुणाला त्या पद्धतीचा व्हिडिओ काढून दिला. मग ते पुन्हा काही दिवस भेटत गेले, परंतु मग त्या कुमार जो आहे, जो आरोपी, तर त्याने डाव साधायला सुरुवात केली. तिला त्यांनी ब्लॅकमेलिंगची सुरुवात केली. अगोदर पैसे मागत होता, ती काही पैसे देत नव्हती, परंतु मग व्हिडिओ तुझे व्हायरल करल, फोटो लीक करल सोशल मीडियामध्ये, मग तुझी बदनामी होईल, अशा पद्धतीने तो तिला सांगू लागला. आणि त्या मोहन कुमारने त्या तरुणीला भीती घालून तब्बल 2.57 कोटी, 2.5 कोटीपेक्षा जास्त रक्कम तिच्याकडनं घेतली. ही मोठी रक्कम ती वेळोवेळी देत राहिली. मुलीने आजीच्या बँक खात्यातून पैसे काढले, इतर काही महागडी घड्याळ, दागिनं आणि कार सुद्धा ते प्रियकराला दिली. का? तर त्यांनी आपली बदनामी थांबवावी म्हणून. परंतु तो तरीही काही थांबत नव्हता. त्याच्या तोंडाला रक्त लागल्यागत पैशाचं रक्त लागलेलं होतं. त्याला तर पैशाला चटाकला होता, त्याच्यामुळं तो जास्तीत जास्त पैशाची मागणी करायला लागला. मग मात्र मुलीला हिंमत आली, हे किती दिवस सहन करायचं. ती बेंगलोर पोलिसांमध्ये गेली आणि त्यांनी पोलिसांना तक्रार दिली. त्यानुसार मग मोहन कुमारला अटक करण्यात आली. मुलीने जे 2.57 कोटी रुपये जे दिले होते त्यापैकी 80 लाख रुपये फक्त जप्त करण्यात आले. बाकीचे येड्याने उधळून टाकले होते. फुकट पैशावाले होते, फुकट पैशातून तो अशा पद्धतीने हजामजा करत होता. शेवटी त्यालाही त्याच्यातून काहीच मिळालं नाही. हा सगळा फक्त मनस्तापाचा खेळ झाला. आपण एखाद्याबरोबर प्रेम करत असलो तर त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा, कोणत्या टप्प्यावर किती विश्वास ठेवायचा, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा, फसवणूक करून, एखाद्याला फसवून, काहीतरी लाडीगुडी लावून, आमिष दाखवून आपणही अशा पद्धतीने कोणाची फसवणूक करू नये. कारण फसवणूक केलेला पैसा जरी आला तरी तो जास्त काळ टिकत नाही आणि जरी टिकला तरी तो मनस्तापाचाच एक भाग असतो. त्यामुळे एवढंच लक्षात घ्या, आपणही आपल्या आजूबाजूला जे काही तरुण तरुणी असतील, आपल्या कुटुंबात असतील, नातेवाईकात असतील, त्यांना अशा गोष्टी समजून सांगा. अशा गोष्टी घडत असतात. मुलांच्या बद्दलही फसवणुकीच्या गोष्टी घडत असतात. सोशल मीडियाचं जग आहे, हे जपून आपण वापरलं पाहिजे. इतकंच.